नमस्कार, श्री महालक्ष्मी 1 gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. यापूर्वीही व्हिडिओद्वारे तुम्ही मला खूप छान प्रतिसाद देत आहात, त्यासाठी खरंच सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेस्टर्न लुकवरती वेअर करता येतील असे नेकलेस, तसेच तुम्ही साडीवरती वेअर करू शकता असे मोती नेकलेस दाखवणार आहे, जे खूप त्याची प्राईस खूप स्वस्त आणि मस्त असणार आहेत. खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये ते तुम्हाला भेटणार आहेत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असतील तर प्लीज त्यांनी आपल्या व्हिडिओना लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, तसेच चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर असा मोती नेकलेस, जो तुम्ही ड्रेस इवन साडीवरती पण वेअर करू शकता. खूप सुंदर असणार आहे, पाहू शकता व्हाईट कलरमध्ये आहे हा. क्वालिटी पण खूप सुंदर आहे. साईडला मोती डिझाईन आहेत, पूर्ण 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 नेकलेसला मोती डिझाईन आहे. मध्ये त्याच्यात सिल्वर चैन असणार आहे आणि या सिल्वर चैनमध्ये स्टोन आहेत, त्यामुळे त्याचा लुक पण खूप सुंदर आहे. पाहू शकता खूप सुंदर असा आहे हा आणि विथ इयरिंग्स असणार आहे. मी तुम्हाला त्याचे इयरिंग्स पण दाखवते. क्वालिटी अतिशय उत्तम आहे, खूप छान क्वालिटी असणार आहे. विथ इयरिंग्स असणार आहे हा नेकलेस. इयरिंग्स पण खूप नाजूक आणि मस्त आहेत. इयरिंग्स बघून घ्या, खूप छान मस्त इयरिंग्स असणार आहेत. हा मी तुम्हाला वेअर करूनही दाखवते, ज्यामुळे तुम्हाला हा साडीवरती कसा लुक देईल तेही पाहता येईल. मी वेअर केला आहे, तुम्ही पाहू शकता की साडीवरती पण किती छान दिसतोय. या स्टोनमुळे याची शायनिंग पण पाहू शकता किती सुंदर आहे आणि खाली मोत्याचं काम असल्यामुळे मोत्याची डिझाईन पण किती सुंदर दिसते, तुम्ही पाहू शकता. गळ्याला खूप छान सूट होतंय. मी पण हे आता साडीवरतीच वेअर केलं आहे, खूप छान दिसतंय. पण तुम्ही वेस्टर्न लुकवरती जरी वेअर केलात किंवा एखाद्या ड्रेसवरती पण वेअर केलात तरी पण अतिशय उत्तम दिसणार आहे. त्याच्यासोबत इयरिंग्स पण आहेत, इयरिंग्स पाहून घ्या. नेकलेस अतिशय सुंदर आहे, क्वालिटी पाहू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे नेकलेसची. ह्याच्या आतमध्ये जी सिल्वर चैन आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे व्हाईट स्टोन आहेत, त्यामुळे त्याला शायनिंग पण आहे आणि वेअर केल्यावरती पण खूप सुंदर दिसतो. आणि याची प्राईज असणार आहे फक्त 100 रुपये, ओन्ली 100 रुपीज प्राईज असणार आहे. मैत्रिणींनो, खूप अफोर्डेबल प्राईज आहे ही, ओन्ली 100 रुपीज. तुम्ही पाहू शकता लुक किती सुंदर येतो हे वेअर केल्यामुळे.
ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि मी स्क्रीनवर जो नंबर देणार आहे त्याच्यावरती आपली बुकिंग करा. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. खूप सुंदर नेकलेस आहे, व्हाईट कलरमध्ये शायनिंग पीस आहे मस्त एकदम. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट बुकिंग करा. विथ इयरिंग्स असणार आहे हा आणि प्राईज असणार आहे ओन्ली 100 रुपीज, फक्त 100 रुपये प्राईज आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. नेक्स्ट पीस पाहूया आपण. नेक्स्ट पण मोतीमध्येच असणार आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असा पीस आहे. व्हाईट, ग्रीन आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याला. व्हाईट, ग्रीन आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन, सेम चैन असणार आहे. ही चैन जी गोल्डनमध्ये आहे, जी आपली मी जी वेअर केली ती सिल्वरमध्ये आहे आणि ही जी आहे ती गोल्डनमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये पण स्टोन आहेत, त्यामुळे हा पीस पण शायनिंग आहे. तसंच ॲडजस्ट करण्यासाठी इथे मागे चैन दिलेली आहे, त्यामुळे आपण आपल्या गळ्यानुसार ते ॲडजस्टही करू शकतो. खूप सुंदर असा पीस आहे, गोल्डन लुकमध्ये आहे हा पीस. मी जो वेअर केला आहे तो सिल्वर लुकमध्ये आहे आणि हा जो आहे तो गोल्डन लुकमध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की त्याचे मोती छोटे आहेत आणि ह्याचे मोती मोठे आहेत आणि तीन कलरचं कॉम्बिनेशन आहे याला, व्हाईट, ग्रीन अँड मरून. पाहू शकता तुम्ही हा पीस किती सुंदर आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. हे पण विथ इयरिंग्स असणार आहे. हा नेकलेस पण विथ इयरिंग्स असणार आहे. पाहू शकता, मी तुम्हाला गळ्याला लावून दाखवते किती सुंदर दिसतोय हा पीस. ह्याच्या आतमध्ये पण स्टोन असल्यामुळे शायनिंग शायनिंग करतोय हा पीस पण. खूप सुंदर असा पीस आहे, विथ इयरिंग्स आहे. पाहू शकता तुम्ही, विथ इयरिंग्स असणार आहे आणि प्राईज याची पण असणार आहे ओन्ली 100 रुपीज. तुम्हाला याचे इयरिंग्स पण मी दाखवते. याचे इयरिंग्स बघून घ्या. जो आता मी तुम्हाला नेकलेस दाखवला आहे ग्रीन, मरून अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये, त्याचे इयरिंग्स आहे ते. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप छान पीस आहे. तुम्ही कॉम्बिनेशन साडीवरती वगैरे यूज करू शकता किंवा ड्रेसवरती पण यूज करू शकता. विथ इयरिंग्स असणार आहे हा पीस आणि याची प्राईज आहे ओन्ली 100 रुपीज. फक्त 100 रुपयाला तुम्हाला हा पीस भेटणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा.
नेक्स्ट पीस पाहूया आपण, जो वेस्टर्न लुकवरती जाईल. खूप सुंदर पीस आहे. तुम्ही पाहू शकता, माझ्या शॉपमध्ये मी हा सेल करते 150ला. तुम्ही याची प्राईस पण पाहू शकता. शॉपमध्ये मी 150ला सेल करते हा पीस. तुम्हाला आज मी देणार आहे हा खूप सुंदर आणि नवीन युनिक असा आहे, जो वेस्टर्न लुकवरती खूप सुंदर दिसेल. सिल्वरमध्ये असणार आहे, ग्रीन कलरमध्ये आहे. ग्रीन कलरमध्ये इथे स्टोन आहेत मिडलला, पूर्ण खाली स्टोन आहेत. छान असा कॉम्बिनेशन आहे याचं ग्रीन कलर सिल्वरमध्ये. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. स्क्रीनवर नंबर दिला आहे. खूप सुंदर पीस आहे, सिल्वरमध्ये जाणार आहे हा आणि याची प्राईज असणार आहे फक्त 100 रुपीज. कॉलेजच्या मुलींसाठी वगैरे पण खूप सुंदर पीस आहे हा. तुम्ही वेस्टर्न लुकवरती वेअर करून बघितलात ना तर खूप छान लुक देतो. तुम्हाला मी वेअर करून दाखवते. ज्यांना कोणाला आवडला असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. हे बघा, स्टोन दिसत असतील तुम्हाला. स्टोन पाहून घ्या, खूप सुंदर स्टोन असणार आहेत. वेस्टर्न लुकवरती खूप छान दिसेल हा. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. वेस्टर्न लुकवरती खूप छान दिसेल. प्राईज असणार आहे ओनली 100 रुपीज आणि न्यू आणि ट्रेंडिंग पीस आहेत. न्यू आणि खूप ट्रेंडिंग आहेत सध्या हे. प्राईज असणार आहे ओनली 100 रुपीज. त्याच्यामध्येच अजून एक कलर आहे आपल्याकडे. कलर पाहू शकता तुम्ही, पीच कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सेम सेम पीस आहे, फक्त कलर चेंज आहे. आणि हे माझ्याकडे आता फक्त दोनच पीस शिल्लक राहिले. ज्यांना कोणाला आवडले असतील ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. हा पीच कलर आहे. सिल्वरमध्ये पीच कलर पण खूप सुंदर दिसतो. वेस्टर्न लुकवरती वेअर करायला अतिशय सुंदर आहे. पाहू शकता किती सुंदर पीस आहे हा. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे फक्त 100 रुपये. ओनली 100 रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. स्क्रीनवर नंबर दिला आहे. नेक्स्ट पाहूया आपण. मी तुम्हाला जो मगाशी कॉम्बिनेशन पीस दाखवला आहे ग्रीन, व्हाईट आणि मरूनमध्ये, त्याच्यामध्येच व्हाईट कलर.
सेम पीस आहे गोल्डनमध्ये, व्हाईट कलरमध्ये. ज्यांना कोणाला ओनली व्हाईट कलर पाहिजे असेल त्यांच्यासाठी सेम पीस आहे, गोल्डनमध्ये आहे हा. ह्याच्यामध्ये पण स्टोन असणार आहे चैनमध्ये. चैन पाहू शकता किती शायनिंग पीस आहे हा. ज्यांना कोणाला सिंगल कलर पाहिजे असेल व्हाईटमध्ये त्यांच्यासाठी विथ इयरिंग्स आहेत. विथ इयरिंग्स पीस आहे हा. इयरिंग पाहून घ्या त्याचे, खूप सुंदर इयरिंग्स असणार आहेत, नाजूक असे, आणि पीस पण खूप सुंदर आहे. व्हाईटवरती वेअर करायला अतिशय सुंदर आहे. बघा वेअर केल्यावरती लुक किती सुंदर येतोय. प्राईज असणार आहे ओनली 100 रुपीज, फक्त 100 रुपये. विथ इयरिंग्स फक्त 100 रुपये प्राईज असणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट पीस दाखवते. सॉरी, जो मी तुम्हाला आता पीस दाखवला तो क्रीम कलरमध्ये होता. आता मी जो तुम्हाला पीस दाखवणार आहे तो प्युअर व्हाईट कलरमध्ये आहे. आणि सिल्वरमध्ये आहे, व्हाईटमध्ये आहे आणि सिल्वरमध्ये आहे. पाहू शकता याची जी चैन असणार आहे ती व्हाईट कलरमध्ये असणार आहे, सिल्वरमधली, आणि ह्याचे मोती पण व्हाईट कलरमध्ये आहेत. खूप सुंदर असा पीस आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. खूप स्वस्त आणि मस्त प्राईज असणार आहे. फक्त 100 रुपीजमध्ये तुम्हाला हा भेटणार आहे. याचे इयरिंग्स पाहून घ्या. पीस पण पाहू शकता किती सुंदर आहे. चैन खूप शायनिंग आहे, स्टोनवाली चैन आहे आतमध्ये, प्लस इयरिंग्स. प्राईज आहे फक्त 100 रुपये. तुम्हाला फक्त 100 रुपीजला भेटणार आहे हे पीस. खूप स्वस्त आणि मस्त आहेत. वेअर केल्यावरती पाहू शकता, बघा किती सुंदर दिसत आहेत. खूप स्वस्त आणि मस्त पीस आहे. वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसत आहेत. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट पीस बघून घ्या. Next piece multi colour type जाणार आहे. हा पीस स्टोनमध्ये आहे पूर्ण. खूप सुंदर पीस आहे. फुल स्टोन वर्क आहे याच्यावरती, पाहू शकता. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि पीस आहे. मल्टी कलरमध्ये यूज वेअर केल्यावरती मल्टी कलर दिसणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसणार आहे वेअर केल्यावरती. मी तुम्हाला गळ्याला लावून दाखवते.
जवळूनही पाहून घ्या पीस, फुल स्टोन वर्क आहे आणि याची प्राईज असणार आहे फक्त 100 रुपये. ओन्ली 100 रुपीजला तुम्हाला हा भेटणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे फक्त 100 रुपीज. नेक्स्ट पीस दाखवते मी तुम्हाला. प्रत्येकाच्या डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत आणि खूप सुंदर पीस आहेत. जे तुम्ही वेअर केलात, तुमच्या हातात आले ना की खूप छान तुम्हाला कळेल क्वालिटी पण किती उत्तम आहे ती. सिल्वरमध्येच आहेत हे सर्व पीस, कारण मोस्टली स्टोनचे जे असतात ना ते सिल्वरमध्येच खूप छान दिसतात. हा पण पीस पाहून घ्या, सिल्वरमध्ये फुल एडीमध्ये आहे. हा पूर्ण एडीमध्ये असणार आहे, विथ इयरिंग्स आहे, जो वेअर केल्यावरती पण खूप सुंदर दिसेल असा पीस आहे. हा वेअर केल्यावरती पण खूप छान दिसेल. जवळून पाहून घ्या त्याची डिझाईन. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे. ऑफर प्राईज असणार आहे फक्त 100 रुपीज. फक्त 100 रुपयाला तुम्हाला हा मिळून जाणार आहे. खूप छान पीस आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. रोज गोल्डमध्ये तुम्हाला मी नेक्स्ट पीस दाखवते. हा रोज गोल्डमध्ये आहे. सेम डिझाईनमध्ये तुम्हाला जी आता दाखवली त्याच्यामध्ये रोज गोल्डमध्ये आहे. खूप सुंदर पीस आहे. ज्यांना कोणाला रोज गोल्डमध्ये पाहिजे असेल त्यांनी बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त 100 रुपये. वेअर केल्यावरती पण खूप सुंदर दिसेल, पाहू शकता. स्टोनमध्ये आहे, फुल एडी वर्क आहे आणि प्राईज असणार आहे फक्त 100 रुपये. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी बुकिंग करा. स्क्रीनवर आपण नंबर दिला आहे बुकिंगसाठी. फक्त 100 रुपयाला भेटणार आहे. रोज गोल्डमध्ये आहे, फुल स्टोन वर्क असणार आहे याच्यावरती. त्याच्यामध्येच नेक्स्ट पीस पाहून घ्या.
फक्त कलर चेंज आहे त्याच्यामध्ये आणि गोल्डन लुकमध्ये आहे. कलर चेंज आहे, गोल्डन लुकमध्ये आहे. खूप सुंदर असा एडीमध्ये पीस असणार आहे हा. जर तुम्ही वेअर केलात तर खूप सुंदर दिसेल साडीवरती वगैरे किंवा घागरावरती, ड्रेसवरती पण छान दिसेल असा पीस आहे. फुल एडी वर्क आहे, पाहू शकता. खूप सुंदर आणि एकदम कमी अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला हा भेटतो. फक्त 100 रुपयाला भेटणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते रोज गोल्डमध्ये फुल कॉम्बो असणार आहे आणि प्राईस पण एकदम मस्त देणार आहे. फुल कॉम्बो आहे, प्राईस पण खूप छान देणार आहे. पाहू शकता. इयरिंग्स आहेत हे छोटे इयरिंग्स आहे. परत हे पेंडंट आहे, रोज गोल्डमध्ये आहे हा पीस. कडा आहे त्याच्यामध्ये आणि फिंगरिंग्स असणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट बुकिंग करायचं आहे. तुम्हाला पूर्ण प्रोडक्ट दाखवते मी एकदा, नंतर कलर दाखवेन ह्या प्रोडक्टचे. सर्व खोलून नाही दाखवता येणार मला, फक्त हा पीस मी तुम्हाला खोलून दाखवते पूर्ण, ज्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड आहे ते पण तुम्हाला समजेल. हा रोज गोल्ड कलर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे चैन विथ पेंडंट आहे, chain with pendant, chain, earrings, कडा आणि फिंगरिंग्स. पेंडंटची डिझाईन पाहून घ्या, किती सुंदर पेंडंट डिझाईन आहे. त्याचसोबत हे ॲडजस्टेबल कडा पण आहे, त्याच्यामध्ये पण एक स्टोन असणार आहे कड्याला सुद्धा. आणि फिंगरिंग्स पाहू शकता, फिंगरिंग्स पाहून घ्या, खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. ह्याला पण छान असे स्टोन आहेत. खूप छान पेंडंट आहे हे. कोणाला गिफ्टिंगसाठी वगैरे खूप सुंदर आहे, मुलींना गिफ्टिंगसाठी. इयरिंग्स असणार आहेत हे. इयरिंग्स पण पाहून घ्या, खूप सुंदर नाजूक असे, ज्यांना एकदम हेवी नको असतील किंवा लहान मुलींसाठी पाहिजे असतील तर खूप सुंदर आहेत. किंवा जीन्सवर वरती यूज करायचे असेल त्याच्यासाठी पण खूप सुंदर आहे. ही फिंगरिंग्स येणार आहे, त्याच्यामध्ये एक कडा येणार आहे, चैन असणार आहे आणि कानातले असणार आहेत. हा कॉम्बो असेल, त्याची प्राईज असणार आहे तुमच्यासाठी फक्त 50 रुपीज. प्राईज असणार आहे फक्त 50 रुपीजला तुम्हाला भेटणार आहे हे.
प्राईज आहे फक्त 50 रुपीज. त्याच्यामध्ये एवढ्या वस्तू इन्क्लूड आहेत: चैन, इयरिंग्स, कडा आणि फिंगरिंग्स. फक्त 50 रुपीजला भेटणार आहे तुम्हाला, फक्त 50 रुपीजला. खूप छान ऑफर प्राईज आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. त्याच्यामध्ये नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. मी सर्व आता खोलून नाही दाखवते तुम्हाला. प्रत्येकाचे डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत. हे सिल्वरमध्ये आहे. याच्यामध्ये पण सिल्वरमध्ये चैनमध्ये हे पेंडंट डिझाईन आहे, फिंगरिंग्स आहे, चैन आहे आणि कडा असणार आहे. कडा, फिंगरिंग्स, इयरिंग्सचे डिझाईन सेम आहेत, फक्त पेंडंटचा डिझाईन चेंज होते आणि ऑफर प्राईस असणार आहे फक्त 50 रुपीज. फक्त 50 रुपीजला तुम्हाला हे भेटणार आहे. हे रोज गोल्डमध्ये असणार आहे. नेक्स्ट सेम असणार आहे, फक्त इथे पेंडंट डिझाईन चेंज असणार आहे. सेम असणार आहे, फक्त पेंडंट डिझाईन चेंज आहे. फक्त 50 रुपीजला तुम्हाला भेटणार आहे. गिफ्टिंगसाठी अतिशय सुंदर आहे आणि प्राईस पण खूप अफोर्डेबल आहे, फक्त 50 रुपीज. ज्यांना कोणाला आवडलं असेल, स्क्रीनशॉट घ्या आणि नंबरवर बुकिंग करा. फटाफट डिझाईन दाखवते मी तुम्हाला. हे पण सिल्वरमध्ये आहे. याची पण डिझाईन पेंडंटची खूप सुंदर आहे. पेंडंट डिझाईन पाहू शकता, खूप सुंदर अशी आहे. स्टार डिझाईन आहे पेंडंटची. सिल्वरमध्ये असणार आहे. चैन, इयरिंग्स, फिंगरिंग्स आणि कडा. ओनली 50 रुपीजला तुम्हाला भेटणार आहे हे, फक्त 50 रुपयाला. ज्यांना आवडलं असेल त्यांनी बुकिंग करा. हे पण सिल्वरमध्ये आहे. सेम कॉम्बो आहे, फक्त पेंडंट डिझाईन चेंज आहे. Same combo, pendant design change आहे, फक्त 50 रुपीज. ज्यांना आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. सिल्वरमध्ये आहे, सॉरी, रोज गोल्डमध्ये आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी बुकिंग करा. फक्त 50 रुपीज. पेंडंट डिझाईन चेंज आहे, बाकी सेम आहे, सर्व कॉम्बो आहे. नेक्स्ट तुम्हाला दाखवते मी, रोज गोल्डमध्ये आहे, काच स्टोनमध्ये. जे काच स्टोन असतात ना, त्याच्यामध्ये आहे हा पीस रोज गोल्डमध्ये. हे बघा, खूप सुंदर आहे पीस, खूप सुंदर असा पीस आहे. विथ इयरिंग्स आहे. इयरिंग्स पण दाखवते तुम्हाला याचे. विथ इयरिंग्स पीस असणार आहे हा. खूप सुंदर आहे, रोज गोल्ड आहे. ज्यांना रोज गोल्डमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे.
इयरिंग्स पण बघून घ्या त्याचे, खूप छान इयरिंग्स आहेत. प्लस काच डिझाईन स्टोन आहे त्याला. रोज गोल्डमध्ये काच डिझाईन स्टोन विथ इयरिंग्स असणार आहे. हे पण भेटणार आहे तुम्हाला 80 रुपीजला. फक्त 80 रुपयाला बुक करा, ओन्ली 80 रुपीज. खूप सुंदर आहे, रोज गोल्डमध्ये जाणार आहेत. पाहून घ्यायचं किती सुंदर आणि शायनिंग पीस आहे हा. खूप छान डिझाईन आहे, विथ इयरिंग्स येणार आहे. याचे इयरिंग्स पण खूप सुंदर आहेत आणि नेकलेस पण खूप छान आहे. विथ इयरिंग्स फक्त 80 रुपयाला. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी बुकिंग करा, फक्त 80 रुपये. खूप सुंदर क्वालिटी पण छान आहे त्याची. वेअर करून दाखवते तुम्हाला, बघा खूप सुंदर आहे, क्वालिटी पण छान आहे, शायनिंग पण पीस आहे हा. फक्त 80 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला, रोज गोल्डमध्ये आहे. ज्यांना आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. विथ इयरिंग्स असणार आहे, इयरिंग्स पण असणार आहे. ज्यांना आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा, फक्त 80 रुपये. नेक्स्ट पीस पण सेम आहे, रोज गोल्डमध्येच आहे तो पण, फक्त डिझाईन चेंज आहे, बाकी काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. थोडे स्टोन पण थोडे चेंज आहेत त्याच्यामध्ये, डिझाईन सेम असणार आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी पटापट, 2 लाईनमध्ये आहे हा. ज्यांना आवडला आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याचे पण इयरिंग्स असणार आहेत, विथ इयरिंग्स पीस आहे हा. इयरिंग पाहून घ्यायचे आणि पीस पण किती सुंदर आहे तुम्हाला दिसतच असेल. खूप छान रोज गोल्डमध्ये पीस आहे हा. ज्यांना आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राईस फक्त 80 रुपीज, फक्त 80 रुपयाला आहे. क्वालिटी अतिशय सुंदर क्वालिटी आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आजच्या व्हिडिओपुरती मी तुम्हाला एवढंच दाखवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जेव्हा भेटू तेव्हा मी अजून नवीन प्रोडक्ट दाखवण्याचा खूप प्रयत्न करेन. खरंच आपल्याकडे खूप अजून नवीन नवीन प्रोडक्ट आहेत, तर तुम्हाला ते माझे प्रोडक्ट लाईव्हद्वारे पाहायला आवडतील की नाही हे पण मला कमेंट्सद्वारे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही सांगू शकता, जेणेकरून मी माझा सर्व प्रोडक्ट्स लाईव्हला कसे जास्त प्रोडक्ट दाखवून होतात तर मी नक्की प्रयत्न करेन. जर तुमचा रिस्पॉन्स खूप छान असेल तर मी लाईव्ह घेण्याचा पण नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला अजून जास्त आणि नवीन नवीन प्रोडक्ट पाहता येतील. चला तर आजच्यापुरती हा व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओना जसा उत्तम प्रतिसाद देताय तसंच ह्याही व्हिडिओला द्याल अशी मी आशा करते. धन्यवाद.